नमस्कार मी प्रशांत देशमुख आज रायगडावर आम्ही कुटुंबासहित आलोय रायगड आम्हाला ऊर्जा देत पण आता अशा जागी आपण आहोत तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला शिवराय आम्हाला सोडून गेले आणि राजांची समाधी या ठिकाणी आहे कुठल्याही महाराष्ट्रातला मराठी माणूस राजांच्या समाधीजवळ आला की या कारणासाठी गो कि रायगडाच्या इतर जागा ऊर्जा देत असतात तिथे आम्ही आनंदाने घोषणा देत असतो पण एकच जागा ही अशी आहे की तो दिवस आला नसता अजून तो दिवस पाच वर्ष पुढे गेला असता तर दिल्लीच तख्त राजांनी काबीज केलं असत पण नियतीला आपण टाळू शकत नाही सोळाशे तीस चा राजांचा जन्म आणि सोळाशे ऐंशी चा राजांचा मृत्यू किती वर्ष आयुष्य लावलं पन्नास वर्ष पंधरा वर्ष तर बालपणात गेली ती सोडून द्या उरली पस्तीस वर्ष पस्तीस वर्षात शिवनेरीवर जन्माला आलेला हा माणूस इतकं मोठं स्वराज्य उभं करतो की आज साडेतीनशे वर्षानंतरही त्या माणसाचं नाव काढलं जात आणि अशा त्या समाधीच्या पवित्र जागी आम्ही आहोत आजही आम्हाला राजे गेलेत असं वाटत नाही कारण इथल्या खड्यांमध्ये डोंगर दऱ्यांमध्ये सह्याद्रीच्या कडे कपारींमध्ये राजे जिवंत आहेत राजांना पुष्प म्हणून वाहण्यासाठी आम्ही कुटुंब आलोय पुष्प म्हणून काय वाहणार पण हे मी लिहिलेलं जय शिवरा नावाचं पुस्तक आहे ती शब्द पुष्पांजली राजांच्या चरणी अशासाठी व्हायचंय की आम्ही तुम्हाला पाहिलं नाही जर या शक्तीनं असा आशीर्वाद दिला की तुम्हाला काय करता येईल काळाला परत नेता येईल का तर तो, तो जन्म सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी चा मागितला असता अशासाठी मागितला असता की राजांचा एक पायिक होऊन का होईना सैनिक म्हणून का होईना कधीतरी एकदा राजांना प्रत्यक्ष बघितलं बस याच्यापेक्षा आयुष्यात काय लागलं असतं पण ते शक्य नाही इतिहास जर वर नसतो पण हे पुस्तक याच भावनेनं ठेवायचंय की आम्ही तुम्हाला पाहिलं नसलं तरी तुमचा इतिहास ऐकलाय मीच नाही मराठी माणसाच्या रोमात रोमा तो भरलाय आणि एक परमेश्वरानं वक्तृत्वाची आणि लेखनाची देणगी दिली आहे तर तो, तो इतिहास जितक्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवता येईल त्याच्यासाठी फक्त राजे आम्हाला आशीर्वाद द्या हे पुस्तक फक्त नंतर घ्या पाऊस नको त्याच्यामध्ये आणि धन्यवाद